परभणी ते छत्रपती संभाजीनगर रेल्वे मार्गावरील सेलू ते ढेंगळी पिंपळगाव दरम्यान दिनांक दोन, सहा व नऊ एप्रिल रोजी लाईन ब्लॉक घेण्यात येणार असल्यामुळे या मार्गावरील काही रेलगाड्या उशिरा धावणार आहेत, अशी माहिती दक्षिण मध्य रेल्वेचे जनसंपर्क कार्यालयाद्वारे आज देण्यात आले आहे. सेलू ते ढेंगळी पिंपळगाव मार्गावर घेण्यात येणाऱ्या या लाईन ब्लॉकमुळे सी एस टी मुंबई ते नांदेड ही तपोवन एक्सप्रेस जालना ते सेलू दरम्यान एकशे पस्तीस मिनिटे उशिराने धावणार आहे. नगरसोल ते नगरापासून गाडी क्रमांक एक शून्य दोन सात आठ आठ एक्सप्रेस जालना ते सेलू दरम्यान एकशे पाच मिनिटे उशिराने धावणार. नगरसोल ते नगरापासून एक्सप्रेस गाडी क्रमांक एक सात दोन तीन दोन ही जालना ते सेलू दरम्यान एकशे पाच मिनिटं उशिराने धावणार आहे. नांदेड पुणे एक्सप्रेस गाडी क्रमांक एक सात सहा तीन शून्य ही नांदेड मानवत रोड दरम्यान नव्वद मिनिटे उशिराने धावणार आहे. तर काचीगुडा रोटेगाव एक्सप्रेस गाडी क्रमांक एक सात सहा सहा एक ही दोनशे चाळीस मिनिटे उशिराने धावणार आहे. याबरोबर औरंगाबाद हैदराबाद एक्सप्रेस गाडी क्रमांक एक सात सहा पाच शून्य ही दिनांक दोन, सहा व नऊ एप्रिल रोजी औरंगाबाद येथून एकशे पंचवीस मिनिटांनी उशिराने धावणार असल्याचे दक्षिण मध्य रेल्वे प्रसिद्धीपत्रकाद्वारे यावेळी सांगितले आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.